नमस्कार. निर्मिती वाचन कट्टामध्ये मी पूजा. आज आपण पाहणार आहोत प्राध्यापक सचिन कांबळे लिखित भावनांचा कल्लोळ हा कविता संग्रह, याच्यामधील दुनियादारी ही कविता. दुनियादारीत प्रवेश केल्यापासून पाहतोय मी सगळीकडे डोळसपणे. दुनियादारीत प्रवेश केल्यापासून पाहतोय मी सगळीकडे डोळसपणे. बारीक निरीक्षण करतोय, बारीक निरीक्षण करतोय, ताळेबंद ठेवतोय सगळ्याच गोष्टींचा. बारीक निरीक्षण करतोय, ताळेबंद ठेवतोय सगळ्याच गोष्टींचा, चढ उतारांचा, माणसांचा, माणसांच्या स्वभावाचा. चार माणसं भेटली जीवाला जीव देणारी, चार माणसं भेटली जीवाला जीव देणारी, घासातला घास खाऊ घालणारी, समजावून सांगणारी, समजून घेणारी, प्रेम आदर देणारी, सोबत मनसोक्त हसणारी, खिदळणारी, जीवनाला सुंदर बनवून टाकणारी. चार माणसं भेटली शांत, अव्यक्त पण कुरघोडीयुक्त वागणारी, ओठात साखर पण हातात सुरा धरणारी, दुरून दिसणाऱ्या नयनरम्य डोंगरासारखी पण सदैवच खडबडीत असणारी. या दोन्ही प्रकारच्या माणसांना सोबत घेऊन दुनियादारी पार करत असताना, या दोन्ही प्रकारच्या माणसांना सोबत घेऊन दुनियादारी पार करत असताना निरुपद्रवी माणसांसाठी सर्वस्व द्यावे म्हणतोय, निरुपद्रवी माणसांसाठी सर्वस्व द्यावे म्हणतोय, तर उपद्रवी माणसांना अद्दल घडवायची म्हणतोय, उपद्रवी माणसांना अद्दल घडवायची म्हणतोय. ठरला आहे वेळच्या वेळी जागच्या जागी अगदी टिट फॉर टॅट या न्यायाने वागायचे. धन्यवाद.